दवडीपार बाजार येथे पायदळ जात असलेल्या इसमाला अज्ञात मोटरसायकलच्या चालकाने चिरडल्याची घटना घडली आहे. यात पायदळ जात असलेला इसम गंभीर जखमी झाला आहे. भंडारा तालुक्यातील दवडीपार बाजार येथे दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोज रविवारला रात्री आठ वाजता दरम्यान प्रशांत सहारे वय अठ्ठावन्न वर्षे राहणार दवडीपार बाजार हे रस्त्याच्या कडेला पायदळ जात असताना विरुद्ध दिशेने येणारी अज्ञात मोटरसायकलच्या चालकाने त्यांना धडक देऊन घटनास्थळावरून पसार झाला. त्यात त्यांच्या डोक्याला आणि उजव्या पायाचा हाड मोडल्याने गंभीर दुखापत झाली. अपघात झाल्याची माहिती मिळताच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज नाणीजधाम रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. कारधा पोलीस स्टेशनचे सहाय्यक फौजदार अलिफ बावणे, पोलीस शिपाई अभिषेक मिश्रा, पोलीस शिपाई कुणाल गायधने, रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या इसमाला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.